dhananjaymunde यांना कोर्टाचा दणका. मुंबई उच्च न्यायालयाने करुणा शर्मा यांना पन्नास टक्के पोटगी चार आठवड्यात देण्याचे आदेश दिले. बीडमध्ये बँक ठेवीदाराची आत्महत्या. छत्रपती मल्टीस्टेट बँकेमुळे सोळा लाख अडकले, गळफास लावून आत्महत्या. मनसेचे हिंदी विरोधी आंदोलन. शासकीय कार्यालयातील हिंदी फलक हटवण्याची मागणी. औरंगाबादमध्ये घोषणाबाजी. लोकसभा निवडणुकीसाठी तयारी झपाट्याने. निवडणूक आयोगाने मतदार यादीत अद्ययावत करण्याची मोहीम सुरू केली. पुण्यातील नामवंत हॉस्पिटलवर कारवाई. बिलिंगमध्ये अनियमितता आढळल्याने प्रशासनाने चौकशीचे आदेश दिलेत. नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा. कांदा हमीभावासाठी आक्रोश. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मालेगावमध्ये वीज दराविरोधात मोर्चा. व्यापाऱ्यांची जोरदार घोषणाबाजी. महावितरणच्या कार्यालयासमोर निदर्शने. ठाण्यातील इमारत धोकादायक घोषित. रहिवाशांना स्थलांतराचे आदेश. स्थानिक नगरसेवकांचा विरोध. मुंबईत लाचखोरी प्रकरण उघड. महसूल खात्यातील वरिष्ठ अधिकारी पाच लाखांच्या लाचेसह अटक. रत्नागिरी किनारपट्टीवर पर्यटकांची वाढ. आषाढी एकादशीनिमित्ताने विशेष गटांची गर्दी. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.